8 डिसेंबर अर्थात कालपासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू झालं. पहिल्याच दिवशी 75,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या. त्यापैकी 20,000 कोटीपेक्षा जास्तच्या मागण्या या शेती आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात होत्या. त्याच्यामध्ये karjmafi साठी काही तरतूद करण्यात आलेली आहे, त्यानंतर नमोसाठी काय आहे किंवा रब्बी, अतिवृष्टी किंवा इतर कशा कशासाठी तरतूद करण्यात आली ते आपण थोडक्यात आणि सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता अनेकांना असा प्रश्न पडू शकतो की पुरवणी मागण्या म्हणजे नेमकं काय? तर आपल्या जसं मार्चमध्ये अर्थसंकल्प सादर होतो, राज्याच्या एका वर्षाचा अर्थनियोजन त्याच्यामध्ये मांडलं जातं, कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, किती निधी लागणार आहे, अमुक डमुक सगळ्या गोष्टी मांडल्या जातात. परंतु या गोष्टी मांडल्यानंतर जर का काही आपत्कालीन परिस्थिती आली, जसं की यावर्षी अतिवृष्टी आली, ओला दुष्काळ आला, तर अशासाठी अतिरिक्त पैसा लागतो. त्याच्यानंतर इतर कुठली नवीन योजना चालू करायची असेल तर त्यासाठी पैसा लागतो. तर यासाठीची जी तरतूद केल्या जाते तर मग ती मध्ये म्हणजे त्या अर्थसंकल्पापासनं तर दुसऱ्या अर्थसंकल्पाच्या मध्ये त्या वर्षभरामध्ये जर आपत्कालीन परिस्थिती किंवा एखादी नवी योजना किंवा आर्थिक तुटवडा निर्माण झाला असेल, खर्च जास्त झाला असेल तर तो पुरवण्याच्या माध्यमातून मांडला जातो, विधिमंडळाची परमिशन घेतल्या जाते, याला म्हणतात पुरवण्या मागण्या. तर त्याच्यामध्ये आपण शेतीसाठी बोलूयात. तर 2017ची जी karjmafi चे न्यायालयाने आदेश दिले होते आणि त्यासाठी जवळपास 6,000 कोटीची तरतूद करणं गरजेचे असताना राज्यानं फक्त 500 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. म्हणजे आपण जे मागं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की 31 जानेवारीच्या आत जे 2017तल्या karjmafi तले न्यायालयाने आदेश दिलेले शेतकरी जे आहेत त्यापैकी क्वचितच शेतकऱ्यांना karjmafi चा लाभ मिळणार आहे, त्यातले सुद्धा काही तसेच राहणार आहेत. 500 कोटी शेतकऱ्यांना 500 कोटी रुपयेच फक्त शेतकऱ्यांमध्ये वाटले जाणार आहेत. त्यानंतरचं आहे कृषी विभागाला किती तरतूद करण्यात आली, तर त्याच्यामध्ये 616 कोटी रुपये खूप कमी आहे त्या माध्यमातून कृषी विभागासाठी. आणि नंतरचं आहे अतिवृष्टीसाठी 4800 कोटीची पुरवणी मागणी मांडण्यात आली, जी की आता ते KYC वाले राहिलेले आहेत किंवा फार्मर ID किंवा इतर गोष्टीमुळे जे शेतकरी राहिले त्यांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा व्हायला सुरुवात होतील. त्यानंतर 9600 कोटी SDRF, ठीक आहे, स्टेट डिझास्टर रिलीफ फंड आपण ज्याला म्हणतो, आणि याच्यामध्ये रबी अनुदान आणि पुरवण्या मागण्या तर या संदर्भातलं आहे हे. तर हे ऑलरेडी वाटप झालेलं आहे, परंतु तो खर्चाचा लेखाजोखासाठी ही कालच्या पुरवण्या मागण्यामध्ये सादर करण्यात आलं. त्यानंतर खरडून गेलेल्या जमिनीसाठी 118 कोटी रुपये, म्हणजे जे काही आधी दिलेले आहेत आणि इथून पुढे देणं चाललेले आहे. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापनासाठी म्हणजे जी काही आपत्ती आली होती नैसर्गिक आपत्ती, त्यासाठी 600 कोटी रुपये. त्यानंतर कृषी पंप आणि वस्त्रोद्योगांना सवलती म्हणून आता त्याच्यामध्ये प्रधानमंत्री कुसुम घटक बी साठी 9250 कोटी रुपये अशी तरतूद करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीनं कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 75,000 कोटीच्या पुरवण्या मागण्यांपैकी शेतकऱ्यांसाठी जवळपास 20 ते 25,000 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी झालेली आहे. परंतु याच्यामध्ये एक गोष्ट जर ऑब्झर्व केली की जे आव्हानं पुढे येत आहेत त्या आव्हानांना धरूनच या सगळ्या तरतुदी झालेल्या आहेत. म्हणजे आम्हाला काय तहान लागली की आम्ही तरच विहीर खोदणार, अशा पद्धतीची मानसिकता सरकारची झालेली आहे. त्याच्यामुळं कृषी विभागासाठी, शाश्वतीसाठी, दूरदृष्टी म्हणून पुढच्या गोष्टीसाठी काहीही तरतूद केलेली नाही. महाडीबीटीच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांनी अवजार, ठिबक आणि XYZ गोष्टी खरेदी केल्या त्याचं अनुदान तसंच पेंडिंग आहे, त्यासाठी सुद्धा काही तरतूद करण्यात आलेली नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 रुपयात पीक विमा बंद करत असताना हे मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही कृषी समृद्धी योजना आणतोय, दर वर्षाला 5,000 कोटी रुपये त्याच्या माध्यमातून गुंतवतोय आणि 5 वर्षामध्ये आम्ही 25,000 कोटीची कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणार आहोत. अजून रुपयाही फेकून मारलेला नाही. या वर्षीच्या 5,000 कोटीचं काय झालं त्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. बोलाचा भात बोलाची कडी. आणि सगळ्यात वाईट आणि घाण गोष्ट कुठली असेल तर 9,32,000 कोटीपेक्षा जास्त कर्ज या राज्यावर झालेलं आहे. आपण 65 ते 70 हजार कोटी रुपये वर्षाला या कर्जाचं व्याज देतो आहोत. 65 ते 70 हजार कोटीमध्ये गडचिरोलीपासून तर मुंबईपर्यंतचा समृद्धी महामार्ग जाऊ शकतो, इतके आपण व्याजापोटी भरतो आहोत. आणि ह्या नालायक लोकांच्या ढिसाळ कारभारामुळे या सगळ्या गोष्टी होत आहे, फुकट्या गोष्टीमुळे या सगळ्या होत आहे आणि त्या ठिकाणी टॅक्स मोठ्या प्रमाणात सामान्य जनतेवर वाढतो आहे. याची सुद्धा कुठेतरी जनतेने दखल घेणं गरजेची आहे. आणि हे जे सुसाट मोकळे सांड सुटलेले आहेत हे सत्ताधारी, तर यांना कुठेतरी काबीज करणं गरजेचं आहे. विरोधकांचा आवाज पूर्ण दबलेला आहे, विरोधक संपल्याच जमा आहेत, अशी सगळी राज्याची परिस्थिती आहे. आणि त्याच्यामध्ये नमोसाठी पण काही आता नमोचा हप्ता आता ते कदाचित आता त्यात अजून काहीतरी ऍड करतील आणि टाकतील, पण त्या संदर्भात अजून त्यांनी काही अपडेट दिलेली नाही. रब्बीसाठी जे पैसे वाटले अनुदानाचे, अतिवृष्टीसाठी जे पैसे वाटले, त्याच्यानंतर जे वर्षभर त्याच्यामध्ये अर्थसंकल्पातले काही आकडे इकडे टाकलेत, अशा पद्धतीने ही बोळवण करण्यात आलेली आहे. 75,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या सरकारला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मांडावं लागत असेल तर त्या सरकारला काय म्हणावं. आणि devendra fadanvis खूप पैसे असल्याचा आव आणत आहेत, परंतु त्यांना माझं सांगणं आहे की पैशाचं सोंग फार फार कळता येत नाही. तुम्ही कधीतरी वस्तुस्थिती जाणून घ्या की या राज्यावर कर्जाचा डोंगर झालाय, या सामान्य लोकांवर हे वाढतं आहे. फुकट्या योजना बंद केल्या पाहिजेत आणि काहीतरी शाश्वतीकडे हे राज्य नेलं पाहिजे, नाहीतर राज्याची तिजोरी आणि राज्य हे दिवाळखोरीत निघालेलं आहे आणि सामान्य लोकांनी जागृत होणं गरजेचं आहे. काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. धन्यवाद.